तर पाहू शकता लाईन किती आहे, किती लास्टपर्यंत लाईन आहे बघा. आणि लाईन ही एकच नाही, अशा दहा पंधरा लाईन आहे. लाईन त्या पलीकडे फिरत नाही. जेव्हा आतमध्ये जाईन तेव्हा तुम्हाला ते पण दाखवेन. आणि बाहेरून मी तुम्हाला लाईन एक दाखवते पोर्टच्या लाईनी पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये अशा रिक्षीमध्ये कामं करावं लागतात. गाडी कुठली कुठून येते याचा पत्ता नसतोय, काय थांब पत्ता नसतोय. अशा ते दाखवेन कंटेनर किती असतं लाईनीमध्ये आणि किती रिस्की पॉईंट आहेत ते तुम्हाला दाखवेन. पाहू शकता. हे फोन आला कारण जाण्याचा मार्ग बंद झाला आहे असा फोन आला. पाणी सोडलं, पाणी नी रस्ते डुबलेत असा फोन आला घरून. हे गरजेचं आहे. Good bye, tata. ये देख सकते हैं J N J N P T G T I इकडे ये या साईडला G T I, इकडे J N C T, N N C T, N I C T, B M C T पाठीमागं तिकडे दिसलं का ऑपोजिट साईडला आहे. पोर्ट आहे, पोर्ट कंटेनरचा पोर्ट पुढे. इथून कम से कम पाच किलोमीटर आहे अजून पुढे लांबावर port, J N P T port. ते होडीचे चालू असतात होडी. होडीचे कार्गो असेल हे होडीचे cargo J N P T port याचं परमिशन घेतल्याशिवाय जात नाही परमिशन पुढे पण ऑफिस पाहू शकता. आता तुम्हाला J N P T, N I C T, N I C T, G T I, B M C T या सर्व गाड्यांची पार्किंग जे आहे त्या पार्किंगमध्ये जातो आहे, तिथे तुम्हाला थोडी शूट करून दाखवणार. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी न्हावाशेवामध्ये मी आम्ही कामं करतो ते कामाचे सिच्युएशन तुम्हाला दाखवून देतो. दहा पंधरा हजार लोक असतील, जास्त पण कमी नाही. एक अंदाजा मी सांगितलं म्हणजे या फील्डमध्ये असे कामं करणार साहेब स्टाफ तर. आता मी न्हावाशेवा पोर्टच्या सर्व पार्किंग, न्हावाशेवाचे पोर्ट जेवढे आहे तेवढे पार्किंगला तिथे आलेलं आहे. ते आता पार्किंगमध्ये पार्किंग सर्व तुम्हाला काय आहे ते दाखवून किती असं आणि किती रिस्की पॉईंट आहे ते तुम्हाला दाखवेन. पाहू शकता हे पार्किंग सर्व हे जे आहे ते पार्किंग सर्व नाव J N P T, N S T आणि G T I, B M C T सर्व.
जहाँ जाएंगे वहाँ लाईन आएगा. अभी आगे चल रहा हूँ तो आगे आगे के लिए ये लाईन आहे, म्हणजेच पुढं चालतं त्या पुढे चालतं त्याच्यासाठी ही लाईन बघा. अशा लाईन अशा लाईनी बरेच आहेत, पंचवीस तीस लाईनी जास्त असतील. पूर्ण भरलेला यार्ड आहे. तुम्हाला असं दाखवते कंटेनरची सिच्युएशन बघा. कंटेनर कुठं कुठं गाड्या आहेत, मोकळेपणाने बघायला भेटणारच नाही. मी जे रिस्की पॉईंट आहे फुकटच बोलत नाही, बघून घ्या आता गाड्या कुठून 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 गाड्या. ही एक लाईन झाली, दोन लाईन झाल्या, आणखीन लाईन दाखवतो तुम्हाला बघा किती आहे. हे सर्व पार्किंग पार्किंग फुल एकदम असते. हे बघा दिसतंय गेट किती लांब आहे. लाईनीला एका लाईनीला दोन दोनशे गाड्या असतील.
अहो हो बरोबर आहे, पण त्यांना मला तर सांगितलं नाही कुठली गोष्ट. मला एवढंच विचारलं, शुभम कुठं आहे? मी बोललो घरी आहे. बोललो काय काम नव्हतं तुला?
हे बघा किती रिस्कीमध्ये उभं राहिलं गाडी घेऊन.
म्हटलं नव्हतं. म्हणला घरी होता का? म्हटलं घरीच बसलो होतो. हा, आता तुम्हाला फोन आला, तुम्ही मला फोन करून सांगितलं तर ठीक आहे, मी सांगितलं असतं काहीतरी इकडे बाबा.
पलीकडून सगळे आजूबाजूने गाड्या आहेत, पाहू शकता. कुठली गाडी मागे येईल काय येईल याच्यावर भरोसा आहे का? कुठली गाडी मागे आली तरी असं आहे. याला बोलतात रिस्की पॉईंटमध्ये का रिस्की पॉईंट आहे पूर्ण. आम्ही जो जॉब करतो ते रिस्की पॉईंट आहे.
लो ना उस्ताद, थोड़ा पीछे।
अरे यार, विश्वास नहीं मान, बोल रहा हूँ गियर नहीं गिर रहा है यार, रिवर्स यार.
निकल जाएगा मैं.
बघितलं, गाड्यामध्ये अंतर सुद्धा नाही. अशा गाड्या आहेत जवळ जवळ जवळ. ओपनचे कंटेनर इथं लागलेले आहेत सगळे ओपन ओपनचे. जहाँ जाएंगे वहाँ लाइन आएगा. अभी आगे चल रहा हो तो आगे आगे के लिए ये लाईन आहे. म्हणजेच पुढं चालतोय, त्या पुढे चालतोय त्याच्यासाठी ही लाईन. बघा, असे लाईन, अशा लाईनी बरेच आहेत, पंचवीस तीस लाईनी जास्त असतील. पूर्ण भरलेला यार्ड आहे. तुम्हाला असं दाखवतोय कंटेनरची सिच्युएशन. बघा, कंटेनर कुठं कुठं गाड्या आहेत. मोकळेपणाने बघायला भेटणारच नाही. वरून घरी निघालो आता. सा संध्याकाळी साडेसात वाजलेले आहेत. मला घरून पण फोन आला, कारण जाण्याचा मार्ग बंद झाला आहे असा फोन आला. पाणी सोडलं, पाणी नी रस्ते डुबलेत असा फोन आला घरून. तर मी निघतोय आता. चला, tata, bye bye, good bye. स सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका तुम्ही. तुमचा हात असेल तर आम्ही पुढे जाणार. तुमचा आशीर्वाद असा आहे गरजेचं आहे. Good bye, tata.